तर आज आहे ना पूर्ण नजारा चेंज झाला आमच्या इकडचा. इतका पाऊस आहे ना आज सकाळपासनं, खूप म्हणजे काय खूप पाऊस आहे बघा. रिमझिम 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 वातावरण झालंय सगळं. हे बघा सगळा पाऊसच पाऊस आहे, बाहेरही पाऊस आहे, इकडे तिकडे पाऊस आहे. आणि कपडे आज टाकलेत धुवून, पण वाळण्याचा काही तपास नाहीये. आणि इतकी थंडी वाजत आहे ना या पावसामध्ये आज खूपच. आणि हे गणपतीमुळे आहे ना ते बाहेर काढून ठेवला पसारा, हे व्यवस्थित करून ठेवायचं आहे मला. काढणं सोपं आहे, सगळं काढलंय आणि इथं आणून ठेवलंय ह्यांनी. तर हे टेबल वगैरे सगळं आहे, इथं खुर्च्या आहेत. तर हे पसारा मला नंतर आता आज हे काम आहे दिवसभर. आणि ब्लाऊजही आहे, तर अगोदर काय करणार आहे ना, ब्लाऊजची कटिंग वगैरे करून घेते आणि नंतर मग हे सगळा राडा उरकायचा आहे, म्हणजे व्यवस्थित लावून ठेवायचं आहे जाग जागेला. हे सगळं गणपतीसाठी काढलेलं आहे. आता म्हणजे आतमध्ये होतं तर आतमधलं रिकामं केलंय आणि बाहेर आणून ठेवलंय. तर बाहेर पावसाचं ह्याचं तर व्यवस्थित ठेवायला लागेल मला. तर चला असो, हे आता काय चालायचंच, गौराया गणपती आहेत तोपर्यंत आपली कामं चालणारच आहेत. तर मी घेते आता ब्लाऊजची कटिंग करून. आणि आज आहे ना एकाच म्हणजे एक ताई आहे तिचेच शिवायचे आहेत मला, कारण आज एका दिवसामध्ये ना एकीचेच शिवून घेते म्हणजे पटकन होऊन जातील. तर हे बघा, हे आहे तिचे चार ब्लाऊज आहेत त्या ताईचे. हे एक एक दोन एक दोन तीन आणि चार. आणि कसं ना एकीचंच काम काढून टाकलं ना की मग पटकन होतं बी, राडाही होत नाही आणि मग निवांत होतं. सगळेच एक एक ब्लाऊज सुरुवातीला कटून कट करून घ्यायचा आणि नंतर मग सगळे एकदम एकदम सगळे सोबत करून टाकायचे. ते असं आहे. तर तर फटकन मी ब्लाऊजची कटिंग करून घेते, तुम्हाला काय दाखवत नाही आज, मग ते खूप गोंधळ होतो. मला शूट करायचं म्हणलं ना की मग माझं सगळंच राहतं, सगळंच म्हणजे एक शब्द ना शब्द सांगा बोला. आणि आता बघा मग तुम्हाला प्रश्न पडला असेल शोधत काय आहे. आता एवढं ब्लाऊज कटिंग करते, हे सगळं करते, काही ना काही काही ना काही रोज हरवतोच. आज काय हरवलं माहिती आहे का? टेप सापडलाय, कात्री सापडली, आज सापडत नाहीये खडू कुठे ठेवलेत काय माहिती. आणि बॉक्स आहे बरं का खडूचा, असं नाही की एक खडू आहे, पण अख्ख्याला अख्खा बॉक्सला बॉक्स गायब आहे, सापडला बरं का. <laughs> एक सापडला तोपर्यंत फायनली. असंच होतं माझ्यासोबत, मला करायचं एक असतं आणि होतं एक. माझा प्रत्येक वेळेचा गोंधळ हा हा. आणि एक प्रॉब्लेम झालेला आहे माझ्यासोबत. ह्या पट्ट्या होत्या माझ्या, चांदीच्या पट्ट्या आहेत हा. हे बघा, बऱ्याच वेळेस तुम्ही माझ्या पायामध्ये बघितल्या असेल किंवा काही जणांना नसेल बघितल्या. आणि हे काल बाहेर गेले होते तर एक पट्टीच हरवली माझी, तर त्यामुळे हे खूप टेन्शन आलं आहे मला. एक आहे आणि एक हरवली आणि पाय इतके सुने सुने अजिबात छान दिसत नाही आहेत माझे. तर काय माहिती आता कुठं पडली काय झाली, मला तर काही तपास नाही आहे. हे बघा एकच आहे आता. आणि मला तर पट्ट्या घालायला इतक्या आवडतात ना पायामध्ये, काही काही ठिकाणी चैन म्हणतात ह्याला, तर आमच्याकडे पट्ट्या म्हणतात. तर मी पट्ट्याच बोलते ह्याला, असं पकडते, कॅमेरा दाखवता येत नाही अशी कथा आहे. हे बघा, हे का आणि खूप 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 आता घेईपर्यंत कधी घेणं व्हायचं मला आता. हे असं आहे माझं सगळा गोंधळ गोंधळ. ह्यांना बोलले माझे पट्टे हरवले, ते म्हणे तू अजिबात लक्ष देत नाही, असं करत नाही, तसं करत नाही, चार गोष्टी मलाच सांगितल्या. जाऊ द्या, भेटतील तेव्हा भेटतील, भेटतील दुसऱ्याही नवीन घेऊया. तर चला, बडबड खूप झाली, कटिंग करून घेते आणि नंतर भेटते. तर हे ना एकाच ताईचे तीन ब्लाऊज होते आणि कसं एका मापाचे असल्यामुळे पटकन होतात का, कारण एखादाच माप टाकायची गरज लागते आणि बाकीचे मग जे आपण कटिंग करून घेतले ते जरी त्याच्यावरती केलं ना की होऊन जातात पटकन.
बहती हवा सी जीवन. ठीक. वो बचपन में थी आदमी,
आणि हे काही आज शिवणं होणार नाहीत मला, कारण आज कटिंग करून घेणार आहे आणि आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे मला, उपवास वगैरे सोडला नाही अजून.
जैसे जैसे बड़े होते जा रहे जिंदगी झंडा हो रही है. साला मजा ही नहीं
आणि कसं ना कामात काम करून घेतलं म्हणजे उद्याचीच तयारी जर आज करून घेतली तर उद्याच्याला खूप पटकन होतील शिवून. आणि हे उद्यापर्यंत द्यायचे आहेत मला, आता काही एवढं अर्जंट नाही आहे, पण म्हणलं कटिंग करून घ्यावी, नाही तर मग उद्याच कटिंग करायची म्हणलं ना की मग खूप गोंधळ होतो.
आ.
तर त्यामुळं उद्याचं काम आदल्या दिवशी कमीत कमी कटिंग तरी करून घ्यायला पाहिजे, तर तेच प्रकार करत असते मी. आणि अर्जंट असेल तर मग लगेच कटिंग आणि लगेच शिवणं असतं, पण आज थोडंसं निवांत होतं. निवांत म्हणजे उद्याही ते अर्जंटच द्यायचे आहेत, पण आजचं तरी होतं वेळ मला. तर असं कामं जर केले आपले तर पटापटा कामं होतात. आणि श्रावण महिना श्रावण महिना झालं, गौराया गणपती आलेले आहेत आता, तर तीही घराची साफसफाई वगैरे करायची आहे.
कुठं होणार?
गौराया काही नसतात माझ्याकडं, पण गणपती असतात, तर तीही साफसफाई आहे, तीही डोक्यामध्ये आहे.
बहती हवा साथ हमें.
आणि आता पाऊस आहे चालू, तर करावं कधी हे पण आहे, म्हणजे बाहेर काय पसारा आपण काढू शकत नाही आणि घरामध्ये काय ठेवून सगळे साफसफाई करू शकत नाही, अशातली कथा आहे.
मार दिया साला. साला बिना बताए उड़ गया.
जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत काय आता आपल्याला करता येणार नाही, पण करायचं आहे. तसे मांडणीचे भांडे वगैरे मी आत्ताच घासले होते, म्हणजे तरी दोन आठवडे झाला असेल. तर चला असो, थोडंफार जेवढं होता करता येईल तेवढं तर करायलाच लागणार आहे आपल्याला. बघत बघत श्रावण महिना कसा गेला हे अजिबात समजलं नाही आणि मला तर आठवलं नाही की मला उपवास आहे की काय, अजिबात नाही. एवढा पटकन महिना निघून गेला ना, खरंच खूपच.
करू बंद.
तर फायनली झालेली आहे कटिंग वगैरे माझी, तर तीन ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. आणि असा सगळा पसारा होतो, हा पसारा तीनदा साफ करायचा, तीनदा हे करायचं, तर असं चला. तर झालेली आहे फायनली कटिंग वगैरे करून. तर असा राडा तीनदा करायचा, तीनदा साफ करायचं, हे दिवसभर माझं चालूच असतं. तरी सगळेजण मला विचारतात तुम्ही काम काय करता.
तर संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि मी आज उपवास सोडलेला नाही, तर उपवास सोडण्यासाठी मी स्वयंपाक बनवला होता. आणि दाजीचं नेहमीचं ठरल्याप्रमाणे स्वयंपाक बनवायला लावायचा आणि मध्येच काही ना काही काही ना काही करायचं असतं त्यांना. तर आजही तोच पराक्रम केलेला आहे त्यांनी. तर चला मी काय स्वयंपाक बनवला आहे ते दाखवते तुम्हाला. आणि खाण्यासाठी म्हणाल तर मी लाडू आणि हेच आहेत. आणि हे सांगत नाहीत, कॉल वगैरे काही करत नाहीत, स्वयंपाक करू नको असं बोलत नाहीत. मी घरी रोजचं चाललेलं बरं का, रोज स्वयंपाक बनवून ठेवते आणि हे काही ना काही काही ना काही बाहेरून घेऊन येतात. मग ती केलेला स्वयंपाक तसाच राहतो, कारण घरचा स्वयंपाक ना हे खातात, नंतर ना लाडू खाते मी, खाऊन खाऊन एकटी किती खाणार आहे. त्यामुळे मला खूप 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 वैताग येतो आणि टेन्शन येतं बरेच वेळा, पण विलाज नाही आहे. आणि मग <laughs> आणि माझा उपवास आहे आता सध्या, ते केलेला स्वयंपाक मी तरी एकटी खाऊन खाऊन किती खाणार आहे, काय आहे. ह्यांना हजार वेळा सांगितलं काय जर आणायचं असेल तर म्हणजे मला फक्त एक कॉल करत जा, मग मी घरी स्वयंपाक नाही बनवणार. तर जाऊ दे, मी दाखवते तुम्हाला मी काय काय बनवले आणि ह्यांनी काय घेऊन आलेत परत. आता मी इथं स्वयंपाक बनवून ठेवलाय. तर इथं वाटाणा बटाट्याची भाजी बनवलेली आहे मी, हे पाहू शकता. तर ही भाजी बनवली. इथं गवारीच्या शेंगा बनवून ठेवलेल्या आहेत. इथं आपल्या चपात्या बनवून ठेवलेल्या आहेत. इथं आपला भात आहे आणि हे बघा यामध्ये वरण आहे. तर हा स्वयंपाक आम्ही फक्त तिघं आहे जेवायला आणि एवढा स्वयंपाक बनवलेला आहे मी. तर आता हा स्वयंपाक बनवूनही ह्यांनी पार्सल आणलेला आहे. तर काय आणले तेही दाखवते तुम्हाला आता. तर हे बघा त्याच्यामध्ये ह्यांनी काय आणले काय माहिती. ताट घेते एक मी पहिलं. हे बघा आणा इकडं. इथं आणली गरमागरम जिलबुताई, म्हणजे जिलेबी आहे गरमागरम. इथं आहेत वडापाव आणि हे आहे त्यासोबत खाण्यासाठी चुरमुरे. आता हे एवढे वडापाव जर खाल्ले तर घरचा स्वयंपाक खायचा कसा हे तुम्ही तुम्हीच सांगा मला. आता ह्यांना वाटते की मी खायला घेऊन येतो तर ही बडबड करते. बडबड करत नाही आहे मी, मला वाटते एक कॉल करून फक्त सांगावं. बडबड करण्याचा माझा हेतू हाच आहे की मला फक्त वाटतं एखादा कॉल करावा आणि मला सांगावं की बाई तू स्वयंपाक करू नको, मी असं असं आणणार आहे, तो स्वयंपाक तेवढा आणि हे एवढं कसं व्हायचं आणि कसं खायचं, खायला आहे किती जण बरं. आणि शेजारी पाजारी म्हणाल तुम्ही म्हणतात बाई एवढं नको बडबड करू, शेजारी पाजारी देत जा. तर माहिती आहे आता आपण सिटीमध्ये राहतो, कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत. पहिल्यासारखा नाही राहिला आता की बाबा भाजी राहिली थोडीशी घ्या किंवा वडापाव जरी दिले तरी बी पहिल्यासारखं राहिलं नाही. लोकांना वाटतं की मग आम्हाला काहीतरी समजतात असं आहे. आणि हा रोजचा प्रकार चालू आहे. <laughs> त्यामुळे माझी तर खरं सांगते खूप म्हणजे काय खूप चिडचिड होती. माझं मत हे नाही की ह्यांनी आणू नाही खाऊ नाही, हे मत नाही आहे माझं. माझं मत एवढंच आहे फक्त की आणायच्या अगोदर मला फक्त एक कॉल करावं आणि सांगावं बाई तू फक्त एकटी पुरता स्वयंपाक कर, मी माझ्यासाठी आणि लाडूसाठी काहीतरी घेऊन येतोय. माझं मत एवढंच आहे, बाकी काही नाही. नाहीतर ह्यांना परत वाटायचं की <laughs> वाटलं तर वाटलं, या माध्यमातून तरी मला परत फोन करतील की मी घेऊन येतोय बाई आणि हे कर म्हणून. तर चला असो, घेते जेवण करून, वाढते ह्यांना जेवायला सर्वांना. तुम्ही या सर्वांनी जेवायला, कारण खूप छान आणि टेस्टी स्वयंपाक आहे. कोणी माऊ बसली लगेच. कसं आहे? छान आहे. स्वयंपाक नाही आहे छान घरचा.
वरून बी गेलं.
वर.
उद्या दिवस जातात.